नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं साहित्य घेतले बघा. तर सगळ्यात आधी आपण अर्धा किलो बिर्याणी तांदूळ आहे हा धुवून स्वच्छ आपल्याला इथं 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये थोडासा भिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे तांदूळ आपला थोडा आकाराने पण लांब होईल आणि भात पण आपला एकदम मोकळा होईल. तर तांदूळ मी इथं धुवून भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर बघा इथं भाज्या लागणार आहेत. तर 2 कांदे इथं मीडियम साईजचे उभे कट करून घेतले, 2 टोमॅटो आपण इथं उभे कट करून घेतलेत, फरसबी घेतली आपण 1 कप भर, 1 कप इथं गाजर घेतलेले आहे आपण, 1 कप फ्लावर घेतलाय, 1 कप भरून आपण इथं पनीर घेतले, 1 कप भरून इथं आपण हिरवा वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर बघा 2 हिरव्या मिरच्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. त्यानंतर बघा इथं आपल्याला साहित्य दुसरं हे दही लागणार आहे, तर अर्धा कप दही लागणार आहे आपल्याला, ते घेतलेले आहे. त्यानंतर फोडणीसाठी जिरं लागेल आपल्याला अर्धा चमचा भरून, 1 चमचा आलं लसूण पेस्ट ही घेतलेली, पेस्ट ही आलं लसूण पेस्ट मी घरीच केलेली असते. त्यानंतर आपल्याला हिंग लागणार आहे, मसाल्यामध्ये हळद लागणार आहे बघा 1 चमचा भर, 2 चमचे इथं लाल मिरची पावडर, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे इथं बिर्याणी मसाला घेतलेला आहे आपण. त्यानंतर बघा कोथिंबीर लागणार आहे, थोडे आपण इथं खडे मसाले होते तेवढे घेतलेत. तर इथं लवंग घेतल्या 4-5, मिरे 4-5, परत त्यानंतर एक इथं वेलची घेतली मोठी, 2 तमालपत्र, फोडणीसाठी तेल आणि 2 ते 2.5 तांबे पाणी आपण उकळायला ठेवलेले आहे.
तर इथं बघा आपण हा तांदूळ आहे तो धुवून घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला भिजत वगैरे बिलकुल ठेवायचा नाही, फक्त धुवून घेऊन ह्याला आपण चाळणीमध्ये ठेवलेला आहे. तर चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी तांदूळ आपण ठेवलाय. कढईला मी इथं 2 तांबे पाणी बघा गरम व्हायला ठेवले. पाणी आपल्याला उकळून पाहिजे, त्यामुळे एका शेगडीवर मी इथं पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा आता इकडं कुकर ठेवलाय. कुकरमध्ये आपण इथं 2 पळ्या तेल घालून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घेतले. त्यानंतर एक मोठी आपण इथं वेलची टाकली आहे. त्यानंतर इथं थोडेसे लवंग आणि मिरी टाकलेली आहेत, 2 तमालपत्र टाकलेले आहेत आणि थोडासा हिंग टाकून घेतलाय. आता हा सर्व खडा मसाला आपल्याला इथं थोडासा परतला की ह्याच्यावर कट केलेल्या 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर हिरवी मिरची टाकून आपण थोडं हे परतून घेऊया. त्यानंतर इथं उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. उभा चिरलेला कांदा इथं थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तो 2 मीडियम साईजचे कांदे आपण उभे चिरून घातलेले आहेत. तर इथं बघू शकता कांदा चांगला परतलाय. आता त्याच्यावर आपण इथं 2 टोमॅटो आहेत ते चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घेतलेत. टोमॅटो पण आपण इथं मध्यम आकाराचेच घेतले, जास्त मोठे नाही. आता कांदा टोमॅटो आपल्याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत बघा ह्या भाज्या आहेत त्या धुवून घेतल्यात. सर्व भाज्या मी इथं गाळणीमध्ये घेऊन ह्याला धुवून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यात आणि पाणी नितळण्यासाठी बाजूला ठेवल्यात. त्यानंतर बघा आता कांदा टोमॅटो चांगला परतलाय. 1-2 मिनिटं कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट टाकून पुन्हा एकदा ह्याला 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले जे घेतलेले आहेत ते मी इथं एकदम इथं फोडणीमध्ये टाकून दिलेले आहेत. मसाले तेलावर चांगले परतून घ्यायचे, जेवढे आपल्याला छान परतवता येईल तेवढे परतून घ्यायचे. त्यानंतर बघा इथं आपण 7-8 चमचे इथं मी दही घेतलेले आहे, ते दही पण आपण ह्या फोडणीत टाकून घेतलंय. तर व्यवस्थित असं छान हा मसाला परतून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. वरून थोडीशी इथं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता तेल सुटेपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचे. त्यासाठी ह्याच्यावर आपण 1-2 मिनिटं झाकण घालून घेऊया. तर झाकण मी काढलेलं आहे. इथं बघा छान असं तेल सुटलंय. आता इथं आपण ज्या धुवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या आपण इथं ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर थोडं चवीनुसार ह्याच्यात थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे आपल्या भाज्या आहेत त्या आळणी राहणार नाहीत. व्यवस्थित असं मीठ टाकून ह्याला मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता 1-2-3 मिनिटं चांगलं ह्याला परतून घेतलं. त्यानंतर आपण इथं पनीर घेतलेले आहे, ते पनीर पण इथं घालून घेतले. आणि त्यानंतर बघा इथं आपल्याला धुतलेला तांदूळ आहे तो आपण इथं घालून घेतोय. आता तांदूळ आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्या सर्व मसाल्यामध्ये भाज्यामध्ये तांदूळ आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी कोरडा अगदी छान असा फडफडीत होईपर्यंत हा तांदूळ येतो मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. म्हणजे जे जे करून आपल्या भाताला टेस्ट खूप सुंदर येईल. जेवढा आपल्याला मसाल्यामध्ये हा तांदूळ परतता येईल तेवढा आपण वेळ 5 ते 6 मिनिटं छान हा परतून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर सुद्धा घालून घेतली आपण बघा. आता ह्यामध्ये आपल्याला उकळलेलं पाणी घालायचे, थंड पाणी बिलकुलही घालायचं नाही. उकळलेलं 2 तांबे पाणी मी इथं घातलेले आहे. उकळलेलं पाणी घातल्यामुळे आपलं भात येतो सुटसुटीत होतो आणि छान होतो. त्यानंतर पुन्हा थोडा आपण इथं अर्धा चमचा मीठ घातलंय.
आता 2 तांबे पाणी आपण इथे टाकलेले आहे. तर अर्धा किलो तांदळासाठी आपण 2 तांबे पाणी वापरलेले आहे. आता इथं बघा मी कुकर लावला होता. कुकरची फक्त एक शिट्टी करून आपण इथं गॅस बंद करून ठेवला होता. एका शिट्टीनंतर जवळजवळ अर्धा तास कुकर मी थंड होण्यासाठी ठेवला होता. अगदी वाफेवर मस्त असा हा सुटसुटीत भात तयार होतो, अगदी झटपट असा. तर इथं बघू शकता छान असा एका कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपण हा पुलाव भात तयार केलेला आहे. तर इथं बघू शकता छान असा सुटसुटीत आपला हा पुलाव भात तयार झालेला आहे. एका ताटात आपण इथं वाढायला घेतलाय. सोबत काकडीची थोडी कोशिंबीर आपण तोंडी लावण्यासाठी घेतलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, एक पेक्षा जर तुम्ही जास्त शिट्ट्या केल्या तर भाताचे तुकडा होऊ शकतो. फक्त एका शिट्टीत आणि गरम पाण्यामध्ये तुम्ही हा भात नक्की करून बघा, अगदी छान होतो, सुटसुटीत होतो आणि पटकन होतो, वेळ घेत नाही जास्त. पाणी उकळून टाकल्यामुळं आपल्याला पटदिशीने शिट्टी होती आणि भात पण खूप सुंदर होतो. आणि अशा प्रकारे पुलाव भात तुम्ही नक्की करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.